नुकतेच नांदगाव खंडेश्वर तालुका बाल संरक्षण समिती यांच्यातर्फे तहसील कार्यालयातील सभागृहात तालुक्यातील सर्व ग्राम बाल संरक्षण समिती सदस्य, पोलीस पाटील व अंगणवाडी सेविका यांचे एक दिवसीय बाल संरक्षणाबाबत भूमिका व करावयाची कार्यवाही याबाबत प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर नांदगाव खंडेश्वर येथील एकात्मिक बाल विकास सेवा योजना कार्यालयाच्या वतीने घेण्यात आले. या शिबिराला प्रकल्प अधिकारी वीरेंद्र गलफट उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून नांदगाव खंडेश्वर तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, ठाणेदार हेमंत ठाकरे, जिल्हा बाल कक्षाचे सदस्य प्राचार्य दिलीप काळे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी डबाले इत्यादींनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. या शिबिराला तालुक्यातील 70 पोलीस पाटील, 70 अंगणवाडी सेविका यांना त्यांची ग्राम बाल संरक्षण समितीत काय भूमिका व कर्तव्य आहे हे प्रशिक्षणात सविस्तर मार्गदर्शन करून विशद करण्यात आले. सदर प्रशिक्षणाला पर्यवेक्षिका रेखा साखरे, सुरेखा लोथे, रत्नावती घोरपडे, भुरवेश दुबे उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.